राज्यात अनेक ठिकाणी गांजाची शेतीवर कारवाई करण्याचं किंवा बुलढाण्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई झाल्याचं पोलीस सांगतायत. मात्र बुलढाण्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्यानं चक्क अफूची शेती केल्याचं समोर आलंय. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल बारा कोटी साठ लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणी संतोष सानप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर कलम आठ क, अठरा का व एन डी पी एस ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंढेरा पोलिसांच्या नाकावर टिचून अफूची शेती होत असल्याचं अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
अ, पोस्टे अंढेरा हद्दीमध्ये अ, अंढेरा शेत शिवार आहे. त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत, अ, यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक अ, आठ ते दहा गुंठे हे एक अफू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली होती. आणि त्या त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत माननीय एस डी ओ साहेब आणि ॲडिशनल एस पी सर आणि एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्यू आर टी, आमचे एल सी बीचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <clears throat> jointly आम्ही त्या ठिकाणी जाऊन अ, <clears throat> सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि <clears throat> रेडमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबिस म्हणजेच अ, अफू या कॅटेगरीचे वनस्पतींचे अ, कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून अ, सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि एन डी पी एस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
किती माल आहे, काय किंमत आहे?
अ, साधारणपणे माल हा एक पंधराशे बहात्तर क्विंटल हा आपला किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक बारा करोड साठ लाख अठ्ठावीस हजार नियर अबाउट त्याची किंमत आहे.
India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा.